हक्काचा आवाज बैठकही घेतलेल्या आणि त्याबद्दल मी शासनाचं अभिनंदन केलं आहे की त्यांनी दिलेला शब्द पाळला आहे आणि त्यांनी मला आश्वासित केलं की ह्या अधिवेशन संपण्यापूर्वी शासन या संदर्भातला निर्णय घेईल आणि गेल्या कॅबिनेटमध्ये हा निर्णय करून आज त्याची घोषणा सभागृहात झाली त्याबद्दल मी महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्र्यांचे उपमुख्यमंत्र्यांचे मनापासून अभिनंदन केले आहे की त्यांनी अभ्यदय नगरमधील वासियांना जो शब्द दिलेला तो पूर्ण केला आहे आणि अभ्युदय नगरच्या धर्तीवरतीच म्हाडाचे इतर लेआउट जे असतील त्यांचा पण विकास लवकरच होईल अशी मला पूर्ण खात्री आहे तुम्ही मध्यंतरी वरळी आणि मध्ये सुद्धा दौरा केला होता वरळी पिंडीचा किंवा वरळीतील पोलीस वसाहतीचा प्रश्न ऐरणीवर आहे त्याच्यासाठी शासन काही मार्ग काढणार आहे का तुम्ही आपल्या सर्वांना माहीतच आहे की बी डी चाळीचा पुनर्विकास हा सुरू झालेला आहे प्रारंभ झालेला आहे त्यापैकी काही इमारती जवळजवळ बरेचसं काम त्याच्यातलं पूर्ण झालेलं आहे तिकडे मोठ्या संख्येने पोलीस लाईन मध्ये राहणारे आमचे पोलीस कर्मचारी आहेत त्यांनाही आता मालकी हक्काची घरं मिळणार आहेत आणि त्याच धर्तीवरती वरळी पोलीस कॅम्प जी मोठी पोलीस वसाहत आहे त्याचा पण पुनर्विकास होऊन तिकडच्याही पोलीस कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी मालकी हक्काची घरं मिळावी या संदर्भातली कारवाई करण्यासाठी मी शासनाबरोबर पाठपुरावा करत आहे आणि निश्चितपणे ह्यातही आम्हाला यश येईल असं मला वाटतं काही भेट वगैरे द्यायचं मी मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा केली आहे उपमुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा केली आहे आणि मला खात्री आहे की वरळी पोलीस लाईनमधील कॅम्पमधील जी कर्मचारी राहतात त्यांनाही बी डी टीच्या धरतीवरती खरं मिळतील तुमच्या सोलाबा मतदारसंघासहित मुंबईतील बी पी टी लँडवरच्या प्रश्न मोठा आहे पद्धतीत तुम्ही एक बैठकही बोलावलेली होती मात्र काही थोडका निघाला आजच मी बीपीटीच्या पी चेअरमनना बोलवून पालकमंत्र्यांना बोलवून या संदर्भात बैठक घेतली आहे आणि पुढच्या आठवड्यात मी स्वतः आदरणीय उपमुख्यमंत्र्यांच्या मार्फत दिल्लीला या संदर्भातली चर्चा करून आ, या संदर्भात पण रिलीफ प्राप्त करणार बी बी आहे बीएमसी बीपीटी लँडवरती ज्या इमारती आहेत आणि ज्यांच्याकडनं अतिशय जास्त प्रमाणात लीज रेंट घेतलं जात आहे ते लीज रेंट रेक्टिफाय करण्यासाठी रेग्युलराईज करण्यासाठी मी दिल्लीला जाऊन या विषयातली पुढची कारवाई करणार आहे नाही मी या संदर्भातला अहवाल मागितला या अहवालात कुठेही कुठच्याही प्रकारची मारामारी किंवा बाचाबाची झाल्याचं निदर्शनास आलं नाहीये आणि विधीमंडळाच्या आवारात अनेक व्यक्ती असतात गर्दी असते एकमेकांना ऐकण्यासाठी कदाचित जोरात बोलायला लागत असेल पण ह्याचा अर्थ कुठच्याही प्रकारचा माझ्यापर्यंत तरी असा कुठचा रिपोर्ट आला नाहीये या आज... संदर्भातली माहिती मला घ्यायला लागेल पण मी जी प्राथमिक माहिती मला प्राप्त झाली आहे त्याच्या अनुसार कुठच्याही प्रकारचं अशी बाचाबाची झाली दिसून येत नाही माझ्याकडे या संदर्भात जी माहिती होती ती मी आपल्याकडे दिलेली आहे मला जी अधिकृतरित्या सुरक्षा व्यवस्थेकडनं माहिती मिळते त्याच्या आधारावरती मी आपल्याला सांगितलं लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दक्षिण मुंबई मतदारसंघातून आपल्या नावाची चर्चा पाहिजे नाही आता चर्चा तशी अनेक गोष्टींची होत असते परंतु मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे भारतीय जनता पार्टी जी जबाबदारी मला देईल ती जबाबदारी मी पार पाडेन मला जर विधानसभेत काम करायचे आदेश प्राप्त झाले तर मी विधानसभेत सक्षमपणे काम करेन जर का लोकसभेत जाऊन किंवा केंद्रात जाऊन काम करायची पक्षांनी तसे आदेश दिले तर त्या संदर्भात पण मी आदेश स्वीकारीन आणि जर संग, पक्ष संघटनेत काम करण्यास सांगितलं तर पक्ष संघटनेत काम करीन मी भारतीय जनता पार्टीनी तरुण पिढीला खूप प्रोत्साहन दिलं आहे मला पण अत्यंत कमी वयात ही मोठी जबाबदारी दिली आहे त्यामुळे पक्षांनी मला भरपूर काही दिलं आहे जे काय पक्ष सांगेल ते मी करीन सर तुम्ही विधानसभा आणि या नाते विरोधकांना बोलू द्यायला पाहिजे दिला दिला एक वे वे दी। दी हे बघा लक्षवेधी हे बघा ज्या वेळेला इंटरिम बजेट साठी अधिवेशन घेतलं जातं इंटरिम बजेट मांडलं जातं त्यावेळेला कुठच्याही प्रकारच्या इतर आयुधांमार्फत चर्चा आपण घेत नाही दोन हजार नऊ साली दोन हजार चौदा साली दोन हजार एकोणीस साली या तिन्ही वर्षी आपण इंटरिम बजेट सादर केलं असंच तीन चार पाच दिवसाचं अधिवेशन घेतलेलं आणि त्यावेळीही कुठच्याही प्रकारची लक्षवेधी अथवा प्रश्नोत्तराचा तास घेतला गेला नव्हता ही प्रथा परंपरा आजची नसून सातत्याने विधिमंडळाची प्रथा परंपरा हीच राहिली आहे आणि त्यामुळे हे कुठचाही हेतू ठेवून हे करण्यात आलं नाहीये हे प्रथा परंपरा ज्या विधिमंडळाचे नियम आहेत त्याच्यानुसार आपण करतो आणि जून मध्ये मोठं अधिवेशन होईल त्यावेळेला ही संधी मिळेल यापूर्वी आपल्याला माहिती आहे मी विधानसभेचा अध्यक्ष झाल्यापासून किमान दिवसाला प्रत्येक अधिवेशनात जवळजवळ शंभर लक्षवेधी आम्ही घेतो अनेक प्रश्नही हाताळले जातात त्यामुळे मला वाटतं माझ्या कार्यकाळात हा रेकॉर्ड राहिला आहे जास्त जास्त लक्षवेधींना न्याय द्यायचा